वसंत पंचमीची मराठी कथा. प्राचीन काळात भारतात एक राजा होता, तो अत्यंत विद्वान आणि धर्मपरायण होता. त्याच्या राज्यात सुख, शांती आणि समृद्धी होती, परंतु त्याला एकच दुःख होतं, त्याचा एकुलता एक मुलगा बुद्धीने मंद होता. तो कितीही शिकवले तरी काहीच लक्षात ठेवत नव्हता. राजा अत्यंत चिंतेत पडला आणि त्याने आपल्या राज्यातील सर्व विद्वान, ऋषी, मुनी यांना बोलावले. त्यांनी राजा व राजकुमारासाठी विशेष पूजा आणि साधना करण्याचा सल्ला दिला. त्यांनी सांगितले की वसंत पंचमीच्या दिवशी देवी सरस्वतीची पूजा केल्यास बुद्धी वाढते आणि विद्या प्राप्त होते. राजाने मोठ्या भक्तिभावाने वसंत पंचमीच्या दिवशी देवी सरस्वतीची पूजा केली. मंत्रोच्चार, हवन आणि अर्पण केल्यानंतर राजकुमाराच्या बुद्धीमध्ये हळूहळू सुधारणा होऊ लागली. काही दिवसांत तो विद्वान आणि कुशाग्र बुद्धीचा झाला. यामुळे राजा आणि त्याच्या राज्यातील प्रजाजन आनंदित झाले. त्या दिवसापासून वसंत पंचमी हा दिवस विद्या आणि बुद्धीची देवी सरस्वतीच्या पूजनासाठी पवित्र मानला जाऊ लागला. शाळा, महाविद्यालयांमध्ये या दिवशी देवी सरस्वतीची पूजा केली जाते आणि विद्यार्थ्यांना ज्ञान व विद्या प्राप्त होण्यासाठी प्रार्थना केली जाते. या कथेचा संदेश. ही कथा आपल्याला शिकवते की ज्ञान, विद्या आणि बुद्धी प्राप्त करण्यासाठी सरस्वती देवीची कृपा आवश्यक आहे. भक्तिभावाने आणि श्रद्धेने केलेली पूजा आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवू शकते. वसंत पंचमीचा सण सर्वांसाठी मंगलमय ठरो.